नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप आनंदीच असणार. तर सोमवारी आहे आपली सोमवती अमावस्या आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या यांना किती महत्त्व आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि पंचांगानुसार प्रत्येक महिन्यामध्ये एकदा पौर्णिमा आणि एकदा अमावस्या ही तिथी येत असते आणि यातल्या यात अमावस्येला विशेष महत्त्व आहे, कारण ही तिथी भगवान महादेव आणि आपले पित्र यांना समर्पित असते. आणि त्यातल्या त्यात जर सोमवती अमावस्या आली तर तिला थोडं जास्त विशेष महत्त्व प्राप्त होतं, कारण ही अमावस्या ना वर्षातून एकदा किंवा दोनदाच येते आणि जी अमावस्या सोमवारी येते तिला सोमवती अमावस्या म्हणतो. म्हणजे बऱ्याच जणांना ना माहिती नसतं की सोमवती अमावस्या म्हणजे नेमकं काय. तर पंचांगानुसार या वर्षी ना सोमवती अमावस्या ही तीस डिसेंबरला तीस डिसेंबर दोन हजार चोवीस ह्या रोजी आलेली आहे आणि अमावस्येची सुरुवात ही तीस तारखेला पहाटे चार वाजून दोन मिनिटांनी होणार आहे. तर तिची समाप्ती ही दुसऱ्या दिवशी म्हणजे एकतीस डिसेंबरला पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी होणार आहे. आणि अमावस्येच्या दिवशी खास करून सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान महादेवांचं पूजन केलं जातं, त्यांची उपासना केली जाते. त्याचबरोबर आपल्या पितरांना तर्पण आणि श्राद्ध देखील केलं जातं. आणि असं म्हटलं जातं की सोमवती अमावस्येच्या दिवशी एखाद्या पवित्र नदीमध्ये स्नान करायला पाहिजे, सकाळी लवकर उठून आपण तिथे आंघोळ करायला पाहिजे. पण जर ते शक्य नसेल तर आपण आपल्या घरामध्ये आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल अवश्य टाकू शकतो. त्याचबरोबर आपण आपल्या पितरांना पिंडदान करू शकतो. आता पिंडदान कसं करायचं हे मी तुम्हाला सांगते, अगदी सोपं आहे, घरच्या घरी आपण पिंडदान करू शकतो. तर काय करायचं ना, भात बनवायचा, तांदळाचा भात, त्याच्यामध्ये काळे तीळ मिक्स करायचे आणि त्याचे तीन भाग करायचे, म्हणजे छोटे छोटे असे तीन पिंड बनवायचे, असे गोल गोल तीन भाग बनवायचे आणि दक्षिणेकडे तोंड करून बसायचं. ते बनवल्यानंतर दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आणि आपल्या पितरांना म्हणजे आपल्या पूर्वजांना स्मरण करून ते पिंड त्यांना अर्पण करायचं. त्यांना प्रार्थना करायची की मी हे पिंड तुम्हाला अर्पण करते, त्याचा तुम्ही स्वीकार करा. असं केल्याने ना, म्हणजे खास करून अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही हे ही सेवा केली ना तर आपल्या पितरांना मोक्ष मिळतो आणि आपला जो पितृदोष असतो तो सुद्धा कमी होतो. त्याचबरोबर तुम्ही सूर्यनारायण, आपले सूर्य भगवान यांना जल अर्घ्य करा, त्याच्यामध्ये थोडेसे तीळ टाकून त्यांना जल अर्पण करा. आणि जेव्हा पण आपण सूर्यांना अर्घ्य देतो ना तेव्हा ते आपल्या पायाखाली येणार नाही, ते जे जल असतं, पाणी असतं ते आपल्या पायाखाली येणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. म्हणजे तुम्ही जेव्हा अर्पण करता ना तर खाली एखादी बकेट वगैरे तुम्ही ठेवू शकतात, असं केल्याने सुद्धा आपल्या पितरांना मोक्ष मिळतो, आपला पितृदोष कमी होतो. आणि त्याचबरोबर सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला कपडे, गूळ किंवा तूप अशा गोष्टी दान करा, याच्याने सुद्धा आपला पितृदोष कमी होतो. आता आपण बघितलं की सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे, तर आता आपण बघू आपल्याला काय नाही करायचं आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट, सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही अजिबात आपलं तामसिक पदार्थ असतं ना त्याचं सेवन करू नका. म्हणजे कांदा, लसूण या गोष्टी तुम्ही आपल्या आहारामध्ये टा घेणं टाळा. त्याचबरोबर तुम्ही नवीन कपडे किंवा शूज खरेदी करू नका. आणि असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी जी निगेटिव्हिटी असते, म्हणजे मनुष्यामधली जी निगेटिव्हिटी असते त्याचं प्रमाण हे जास्त वाढतं. त्याच्यामुळे आपण नकारात्मक जे विचार असतात ते अजिबात करायचे नाही. जे काही विचार येतील आपल्या डोक्यामध्ये त्यांना इग्नोर करायचं आणि आपलं भगवान महादेवांचं नामस्मरण करायचं, त्यांची पूजा करायची. आणि दुसरं म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपण प्राणीमात्रांना हर्ट करायचं नाही, त्यांना त्रास द्यायचा नाही. होतं ना आपलं की आपल्याला घरामध्ये कुठेतरी एखादा कॉक्रोच दिसतो, काही पण दिसतं, आपण पटकन मारून मोकळे होऊन जातो. तर अजिबात करायचं नाही. अमावस्येच्या दिवशी खास करून कोणताही प्राणी, कुत्रा, मांजर किंवा एखादा पक्षी यांना आपण अजिबात त्रास द्यायचा नाही. अमावस्येलाच नाही, इतर दिवशी एरवीसुद्धा आपण प्राणीमात्रांना त्रास द्यायचा नाही. आणि शेवटचं म्हणजे सुई. अमावस्येच्या दिवशी आपण सुईचा वापर करणं टाळलं पाहिजे. सुई धागा आपण घरामध्ये शिवतो ना, तर नाही करायचं. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.